नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण जिल्ह्यातील साखर उतारा, तोडणी वाहतूक खर्च आणि यंदाची अपेक्षित एफआरपी याबद्दल माहिती पाहणार आहोत. मागील काही वर्षांच्या आकडेवारीनुसार जिल्ह्यातील दोन तीन कारखाने सोडले तर बाकी सर्व कारखान्यांचा साखर उतारा साधारण साडेनऊ टक्क्यांपेक्षा कमीच राहतो. तर सोलापूर जिल्ह्यातील पांडुरंग श्रीपूर, विठ्ठलराव शिंदे पिंपळनेर, विठ्ठलराव शिंदे करकंब आणि विठ्ठल गुरसाळे हे कारखाने मात्र दहा टक्क्यांपेक्षा जास्त साखर उतारा नोंदवतात. एफआरपी कायद्यानुसार उतारा नऊ पूर्णांक पाच टक्क्यांपेक्षा कमी आला तरी नऊ पूर्णांक पाच टक्के उताराच ग्राह्य धरला जातो आणि शेतकऱ्यांना प्रतिटन तीन हजार दोनशे नव्वद रुपये पन्नास पैसे देणे बंधनकारक आहे. पण या रकमेतून तोडणी आणि वाहतूक खर्च वजा करूनच प्रत्यक्ष रक्कम हातात मिळते. दहा पूर्णांक पंचवीस टक्के उतार्यासाठी प्रतिटन तीन हजार पाचशे पन्नास रुपये दर आहे, पण त्यातूनही तोडणी वाहतूक कमी केली जाते. मागील वर्षाच्या रिपोर्टनुसार सर्वात कमी तोडणी वाहतूक खर्च संत दामाजी मंगळवेढा या कारखान्याचा असून तो आहे आठशे साठ रुपये. तर राजवी ॲग्रो भैरवनाथ आलेगाव यांचा खर्च सर्वाधिक म्हणजे एक हजार एकशे आठ रुपये इतका आहे. तोडणी वाहतूक खर्च आणि साखर उतारा याचा एकत्र विचार केला असता यंदा शेतकऱ्यांना प्रतिटन साधारण अडीच हजार रुपयांपर्यंत हक्काची एफआरपी मिळण्याची शक्यता आहे. ही प्रक्रिया उच्च न्यायालयाच्या आदेशानुसारच राबवली जात आहे.